ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये दोन पॉझिटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिक्रिएशनच्या वेळेला रविराजांनी प्रियाच्या ऐवजी छोटी तन्वी म्हणून सायलीला घेतलेलं आहे आणि सायली, प्रतिमा, रविराज हे तिघजण कारमधून प्रवास करत असताना मागून येणारा ट्रक आणि हा सगळा रिक्रिएशन याच्यामध्ये सायलीच तन्वी आणि आहे हे तर सिद्ध झालेलंच आहे, पण त्याचबरोबर प्रतिमाची वाचा पण परत आलेली आहे. प्रतिमाने जोरात तन्वी असं म्हणत सायलीला संबोधित करत या सगळ्यामध्ये आता रिक्रिएशनचा सीन परफेक्ट यशस्वी तर झालेला आहेच, पण इकडे अर्जुनने बरोबर काच पाडून प्रियाच्या पायामध्ये उजव्या पायात काचेचा तुकडा घुसवून आता बरोबर तिचं तुळशीपत्र नसलेला पाय पाहिलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये इतक्या पॉझिटिव्ह गोष्टी ज्याची आपण आत्तापर्यंत वाट पाहत होतो त्या मालिकेत घडलेल्या आहेत. एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये रविराज पूर्णाजीला सांगत असतात, पूर्णाई खरं सांगू का तर तुमचं काळजी करणं योग्य आहे, पण माझ्या सुद्धा मनाचा तुम्ही विचार करा ना. म्हणजे प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर आहे, प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर असून सुद्धा आम्ही दोन ध्रुवासारखे राहतोय. तिने त्या दिवशी माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायला नकार दिला, त्याचं मला खरंच काही वाटलं नाही, तो तिच्या तिच्या मर्जीचा प्रश्न आहे, पण तरी सुद्धा ती आमचं नातं जे मान्य करत नाहीये ना त्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो आहे. आम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबत असून सुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला एकमेकांचं नातं सुद्धा आमच्या समोर येत नाहीये, या गोष्टीचा मला खूप त्रास होतोय आणि हे सगळं आता न थांबवायलाच पाहिजे. म्हणून मला वाटतं की प्रतिमाची स्मृती परत येणं, तिची वाचा परत येणं हे गरजेचं आहे आणि या कारणास्तव हे सगळं आपल्याला करायला पाहिजे. आणि त्यातून सुद्धा तुम्हाला जर का काळजी वाटत आहे तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगू शकतो, या सगळ्यामध्ये मी प्रतिमाला काहीही होणार नाही याची जबाबदारी तर घेतोय, किंवा कोणाला साधा ओरखडा पण उठणार नाही याची पण मी जबाबदारी घेतोय. जे संकट जर काही हे करताना आलं तर ते संकट मी माझ्यावरती घेईन, असं म्हणत रविराज पूर्णाजीला शब्द देतात. त्यावरती मग मात्र सायली म्हणायला लागते, नाही रविराज सर, प्रतिमा आत्यांना बरं करणं किंवा प्रतिमा आत्यांना हे सगळं करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, यावरती तुम्ही एकट्याने ही जबाबदारी घेण्याची काही गरज नाहीये, आम्ही सगळे आहोत ना, आम्ही सगळे या सगळ्यामध्ये काळजी करू. यावरती आता पूर्णाजी म्हणते, मला भीती वाटते पण मला सुद्धा मनाने वाटतंय की प्रतिमा बरी व्हावी, पण या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता तुम्ही ना तुम्ही हे सगळं करा, मी तुम्हाला परवानगी देते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे पूर्णाई, मी तुम्हाला वचन देतो. असं म्हणत रविराजांना परवानगी मिळालेली असते. प्रताप आणि कल्पना पण पूर्णाजीला समजवतात की हो पूर्णाई, आम्हाला असं वाटते की या सगळ्याला तू परवानगी द्यावी. असं म्हणत फायनली जीवाच्या वरती पूर्णाजीने परवानगी दिलेली असते, पण तिला पुन्हा एकदा सगळ्या जुन्या घटना आठवायला लागतात. तिने प्रतिमाला बोललेलं आठवतं की तुझ्या आईने या सगळ्यामध्ये तुझी जबाबदारी मला दिलेली आहे आणि ही जबाबदारी माझ्यावरती आहे. तुझ्या आईच्या जन्मा म्हणजे मृत्यूनंतर तू माझी जबाबदारी आहे, स्वतःची काळजी घे. हे वाक्य आठवतं आणि आता पुन्हा एकदा प्रतिमाचा जीव धोक्यात घालताना पूर्णाजीचा जीव वरती खालती होत असतो. पण आता प्रतिमा बरी व्हायला हवे म्हणून तिने परवानगी दिलेली असते. आता परवानगी पूर्णाजीची मिळणं हे मोठं टास्क असतं. आता मात्र पूर्णाजीची परवानगी मिळाल्यावरती या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी सांगते की ठीक आहे, मी तुम्हाला या सगळ्याची परवानगी देते, पण तुम्ही सगळ्यांनी आता व्यवस्थितपणे हे सगळं प्लॅनिंग करा. प्रताप म्हणतो पूर्णाई तू काळजी करू नकोस. मी एक गोष्ट सांगू का, ज्या पद्धतीने कार चालवत होते ना रविराज, आपली प्रतिमा आणि तन्वी, तशीच ते कार चालवतील आणि कारच्या मागे येणारा ट्रक आहे ना, त्या ट्रकचा ड्रायव्हर आपलाच माणूस असणार आहे. या ट्रकचा ड्रायव्हर आपला असल्यामुळे तो काही कारला टच पण करणार नाहीये. फक्त हे रिक्रिएशन करायचं आहे त्यावेळेला जे घडलं होतं तसंच्या तसं. आणि तन्वी छोटी मागे बसलेली असेल, पुढे प्रतिमा आणि रविराज, असं तिघांचं जे ठरलेलं आहे ना त्या तिघांनी आता या सगळ्यामध्ये बसायचं आणि मागून ट्रक ठोकण्याची ऍक्टिंग करणार. मग प्रतिमाला सगळं आठवेल ना, तो माणूस आपलाच असल्यामुळे तू विश्वास ठेव आणि बिनधास्त राहा असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली आणि रविराज यांना खूप आनंद होतो, कारण मुळात पूर्णाजीची परवानगी मिळालेली असते. इकडे आता तोपर्यंत प्रिया आलेली असते ती म्हणजे अर्जुनच्या इकडे, आणि अर्जुनने तिचा बर्थ मार्क पाहण्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं. त्याच वेळेला आता इकडे सायली म्हणते, रविराज सर आपण फार वेळ जाऊ द्यायचा नाहीये, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये ना आजच्या रात्रीच हे रिक्रिएशन करूया का? रविराज म्हणतात ही आयडिया उत्तम आहे. सायली सांगते मी अर्जुन सरांना सांगते. रविराज म्हणतात मी सुद्धा तन्वीला फोन करतो, या सगळ्यामध्ये तन्वी लागेल ना आपल्याला मागे बसण्यासाठी, आणि त्यासाठी मी तन्वीला कॉल करतो. फायनली रविराज आणि आता इकडे सायली दोघ जण तन्वी आणि अर्जुन या दोघांना रँडमली कॉल करत असतानाच अर्जुन आणि तन्वी एकाच ठिकाणी असतात. अर्जुन काहीतरी करण्यासाठी आत गेलेला असतो आणि त्याचा मोबाईल प्रिया जवळच असतो. त्यावेळेला प्रिया पाहते या सायलीचा फोन यायची गरजच काय आहे असं म्हणत ती मोबाईल कट करते. सायली म्हणते आई अहो यांनी मोबाईल कट केला, काय झालं असेल? यावरती आता इकडे कल्पना म्हणते अगं कामात असेल का, तू एकदा करून बघ परत. पुन्हा एकदा सायली कॉल करते तर म्हणते की आई आता तर मोबाईल स्विच ऑफच आहे. प्रताप म्हणतो कसं आहे ना, म्हणजे ज्या वेळेला एखाद्याचा मोबाईल स्विच ऑफ येतो तो कामामध्ये असेल, त्यामुळे सायली सध्या राहू दे, अर्जुनला आत्ता नाही सांगितलं आपण नंतर सांगितलं तरी काही फरक नाही पडणार आहे, सध्या त्याला तू कॉल करू नको असं म्हणत प्रताप तिला थांबवतो. तोपर्यंत इकडे रविराज प्रियाला कॉल करत असतात.
ज्या वेळेला रविराज प्रियाला कॉल करत असतात त्यावेळेला प्रिया विचार करते, का हा कडमडतोय मध्ये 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 मध्ये, म्हणजे मी आणि अर्जुन छानपैकी डेट एन्जॉय करतोय तर ह्या दोघांचं काय आहे, हे दोघं जण सारखे सारखे मध्ये मध्ये कडमडून मला का त्रास देत आहेत. आणि असं म्हणत प्रिया आता रविराजांचा नाईलाजाने फोन उचलते. फोन उचलल्यावरती प्रिया सांगते, बाबा बाबा सॉरी सॉरी, म्हणजे आत्ता मी तुमच्यासोबत नाही बोलू शकत, माझे महत्वाचं लेक्चर चालू आहे, त्यानंतर माझी असाइनमेंट आहे, यामुळे मला काही तुमच्याशी आत्ता बोलता येणार नाही, मी फ्री झाल्यावरतीच तुम्हाला कॉल करू शकते. असं म्हणत गडबडीत प्रिया आता फोन कट करून टाकते. रविराज आता हे सगळं ऐकतात आणि तिला सांगण्याचा प्रयत्न करणार असतात की आम्ही आज रात्री रिक्रिएशनचं हे करतोय, तू ताबडतोब घरी ये. पण प्रिया कुठली ऐकायला, प्रियाला अर्जुन सोबतची डेट महत्वाची असते आणि त्यामुळे मग मात्र प्रिया फोन कट करून टाकते. इथेच प्रियाने आपल्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला असतो. रविराज म्हणतात तिचं काहीतरी लेक्चर आहे आणि गडबडीत तिने माझं काही ऐकून सुद्धा घेतलेलं नाहीये आणि तसाच फोन ठेवलाय. यावरती मग मात्र इकडे आता अपूर्णाजी म्हणते, मग मला असं वाटते की आजच्या दिवसाचं प्लॅनिंग आपल्याला कॅन्सल करायला लागेल, आपल्याला कोणत्या तरी पुढच्या दिवसाचं प्लॅनिंग ठेवायला लागेल. असं पूर्णाजीने म्हटल्यावरती सायलीला थोडी चिंता वाटते की पूर्णाजी परत परवानगी देईल की नाही. तोपर्यंत अर्जुन आता येतो आणि तो प्रियाच्या समोर बसतो. अर्जुन विचार करतो, या सगळ्यामध्ये हिला ना मला बरोबर घोळात घेतलं पाहिजे, तरच हिच्या पायावरती बर्थ मार्क नाहीये ही गोष्ट माझ्या लक्षात येईल किंवा ही गोष्ट मला काढून घेता येईल. त्यासाठी मला आता हिच्याशी गोड गोड बोलायची ऍक्टिंग करायला पाहिजे आणि गोड गोड बोलतच हिच्या पायावरील नसलेलं बर्थ मार्क पाहायला पाहिजे. असं म्हणत तो आता प्रियाला म्हणतो कॉफी घेऊया. प्रिया म्हणते हो मी पिऊनला सांगते ना कॉफी आणायला. यावरती अर्जुन म्हणतो नाही हं, मला पिऊनच्या हातची कॉफी प्यायची नाहीये, तू जी कॉफी बनवतेस ना ती कॉफी एकदम जबरदस्त असते आणि म्हणून मला तुझ्याच हातची कॉफी प्यायची आहे. यावरती प्रिया म्हणते अर्जुन अरे किती रोमॅन्टिक आहेस तू, खरं सांगू का तर मला सुद्धा माझ्या हातून तुला कॉफी द्यायला नक्की आवडेल, मी आत्ता आले. असं म्हणत प्रिया कॉफी आणण्यासाठी गेल्यावरती इकडे चैतन्य आणि अर्जुन यांचा प्लॅन असतो की ज्या वेळेला प्रिया केबिनमध्ये पुन्हा एंटर करेल तिच्या पायाच्या खाली खूप साऱ्या काचा ठेवायच्या, जेणेकरून पायात काच घुसली की लगेचच या सगळ्यामध्ये प्रियाचा पाय आपल्याला पाहता येईल. मग या ट्रॅपमध्ये प्रिया अचूक अडकलेली असते. प्रिया ट्रॅपमध्ये अडकल्यावरती मग मात्र आता इकडे ती बाहेर निघून जाते. अर्जुन आणि चैतन्य हे आता काचा तिकडे फोडून लावण्यामध्ये यशस्वी होतात. तोपर्यंत इकडे आता सायली म्हणत असते, रविराज सर आपण हा प्लॅन जर का पोस्टपोन केला ना तर मला खूप भीती वाटते की पूर्णाजी पुन्हा आपल्या या प्लॅनला परवानगी देतील की नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता पूर्णाजी म्हणते नाही मी माझं मत नाही बदलणार आहे, तुम्ही काळजी करू नका, आत्ताचा प्लॅन कॅन्सल झाला म्हणून मी नंतर परवानगी देणार नाही असं होणार नाही, मी नक्कीच परवानगी देईन. यावरती रविराज म्हणतात नाही पूर्णा, तुम्ही नंतर परवानगी द्यालही, पण या सगळ्यामध्ये मी आता ही रिस्क घेऊच शकत नाहीये. या सगळ्यामध्ये मला ना मला महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आजच्या आज जे काही आहे ते आजच्या आजच झालं पाहिजे. यावरती सायली म्हणते, पण हे कसं शक्य आहे? कल्पना म्हणते, हो रविराज भाऊजी, कारण त्यावेळेला कारमध्ये तीन जण होती की नाही, त्यामुळे तन्वी असणं आवश्यकच आहे ना. यावरती सायली म्हणते, हो रविराज सर, म्हणजे आपल्याला हे सगळं नाही करता येणार जोपर्यंत प्रिया घरी येत नाहीये. ज्या वेळेला प्रिया घरी येईल ना त्याच वेळेला हे करता येईल. रविराज सर म्हणतात, मी खरं सांगू का तर प्रिया या सगळ्याला विरोध करेल, म्हणजे तन्वी या सगळ्याला विरोध करेल. बघितलं ना, ज्या वेळेला आपण सायकॅट्रिस्टची तिला मदत घेत होतो प्रतिमासाठी तेव्हा पण तिने किती विरोध केला. आत्ता सुद्धा या रिक्रिएशनला मला नाही वाटत ती तयार होईल. ती नसतानाच हे काम करणं आपल्या सोयीचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण तिची वाट नको पाहूया, आजच्या रात्रीचं प्लॅनिंग करून घेऊया, आजच्या रात्रीचा प्लॅन नको बदलूया. यावरती सायली म्हणते, पण सर असं काय करताय, अहो छोटी तन्वी लागेल ना. रविराज म्हणतात, छोटी तन्वी पण सोबत येईल, कारमध्ये मी, प्रतिमा आणि सायली तू येणार आहेस. तसंही प्रतिमाला छोट्या तन्वीचा चेहरा कुठे आठवतोय, त्यामुळे तू कारमध्ये बसलीस ना तर तिला तू मुलगी असल्याचंच फील येईल. तसंही तू पाहतेस ना, प्रियापेक्षा जास्त ती तुलाच जवळची आहे, त्यामुळे कदाचित ती तुझ्याशिवाय कुठे बाहेर पडणार पण नाही आणि हे आपल्या पथ्यावरती पडेल. चालेल ना तुला? यावरती सायली म्हणते, हो मला न चालायला काय झालंय. त्यावरती प्रताप म्हणतो, हो मला पण असं वाटते की प्रतिमा तुझ्याशिवाय कुठेही बाहेर जाणार नाही, तन्वी सोबत पण जाणार नाही, म्हणून तुम्ही आता एक प्लॅन करा, म्हणजे तन्वीच्या ऐवजी सायलीला घेऊन जा. सायली म्हणते, ठीक आहे, मी हे करायला तयार आहे, पण मी प्रतिमा आत्यांना समजवते, प्रतिमा आत्यांना आपल्यासोबत येण्यासाठी तयार करते. रविराज म्हणतात, सायली बाळा हे फक्त तूच करू शकतेस. यावरती आता पूर्णाजी म्हणते, माझ्या मनाला खूप हुरहुर लागले. यावरती सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी प्रतिमा आत्यांना नीटपणे समजवते आणि त्यांना यासाठी तयार करते. यावरती पूर्णाजी म्हणते, मला तुझ्यावरती पूर्णपणे खात्री आहे, तू प्रतिमाला कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असं काही करणार नाहीस. असं म्हणत पूर्णाजी सायलीवरती ठाम विश्वास दाखवते आणि मग सायली प्रतिमाला बघण्यासाठी किंवा प्रतिमाला तयार करण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. सायली ज्या वेळेला प्रतिमाला पाहण्यासाठी रूममध्ये येते त्यावेळेला प्रतिमा चक्क साडी नेसून तयार झालेली असते आणि छान सुंदर तयार स्वतःहून झालेली प्रतिमा बघताना सायलीला खूप आनंद होतो. प्रतिमा त्या किती सुंदर दिसताय तुम्ही, तुम्ही खूपच छान दिसताय. प्रतिमा थोडीशी ऑकवर्ड होते आणि मी ड्रेस घालू का? सायली म्हणते, नाही नाही हं, तुम्ही खूप छान दिसताय, ही साडी नेसून तयार राहा, बसा ना, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे.
असं म्हणत ती आता प्रतिमाला बेडवरती बसवते आणि तिच्या समोर खाली तिच्या पायाशी बसते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, मला तुम्हाला काही महत्वाची गोष्ट सांगायची आहे. म्हणजे तुमची स्मृती परत यावी, तुम्ही बऱ्या व्हावा, तुमचा आवाज परत यावा, या कारणास्तव रविराज सरांनी खूप मोठा प्लॅन केलाय. म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांनी तुमचा जो अपघात झाला होता ना, ज्या अपघातामुळे तुमची स्मृती, तुमचा आवाज हे परत गेले ना, ते परत आणण्यासाठी त्यांनी खूप मोठी युक्ती केली आणि या युक्तीमध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे. तो अपघात पुन्हा घडवून आणायचा, म्हणजे तसं फक्त दृश्य घडवून आणायचं, म्हणून कदाचित ते दृश्य घडल्यावरती तुमची स्मृती, तुमचा आवाज परत येईल. तर या कारणासाठी तुम्ही आमच्यासोबत कारमध्ये याल ना आज रात्री? प्रतिमा गडबडते. तिला अपघात म्हटल्यावर ती खूप पॅनिक होते. पॅनिक झालेली प्रतिमा हातानेच नाही नाही सायली मी कुठे येणार नाही, सायली तुम्हाला सांगू नको असं सांगण्याचा प्रयत्न करते. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही शांत व्हा. म्हणजे जे रविराज सर तुमची ओळख परत यावी, तुम्ही एकदा त्यांना नवरा म्हणून पाहावं, त्यांचं नातं ओळखावं यासाठी झुरतात आणि यासाठी इतके प्रयत्न करतायत. जर आपली माणसं आपल्यासाठी इतकं काही करत असतील ना, तर आपण पण दोन पावलं पुढे जायला नको का प्रतिमा आत्या? या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही स्वतः दोन पावलं पुढे या आणि रविराज सरांचं म्हणणं ऐका प्लीज प्रतिमा आत्या, ही माझी विनंती आहे. असं म्हटल्यावर ती प्रतिमा थोडा विचार करायला लागते. त्यावरती आता मात्र सायली तिला कन्व्हिन्स करण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी होते. फायनली प्रतिमा या सगळ्यामध्ये आता जाण्यासाठी तयार होते आणि आता प्रतिमा येणार असं सायली खाली जाऊन सगळ्यांना सांगते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन वाट पाहत असतो की कधी एकदा प्रिया येईल आणि या काचा ज्या सगळ्या पसरवून ठेवल्यात या काचांमध्ये तिचा पाय पडेल आणि मला तिच्या पायावरची तुळशीपत्राची खूण पाहता येईल. आणि अखेर चैतन्य आणि अर्जुन या दोघांनी बरोबर ज्या ठिकाणी प्रिया केबिनमध्ये एंटर करेल त्या ठिकाणी काचांचा खच टाकलेला असतो, म्हणजे ग्लास फोडून टाकलेला असतो. प्रिया बेसावधपणे आतमध्ये एंटर करते. त्यावेळेला तिच्या पायाला लागतं, म्हणजे पायात चप्पल असते, पण काही काचा खूप टोकदार असतात. त्या चपलेच्या साईडून प्रियाच्या नेमकं उजव्या पायाला साईडला खूप मोठी जखम होते, काच घुसते, प्रिया ओरडायला लागते आणि त्याच वेळेला चैतन्य म्हणतो, काय झालं अर्जुन, काय झालं बघ चल. मग दोघं जण धावत पळत प्रिया जवळ येतात आणि हे काय, इथे कोणी काचा टाकल्या? आता मात्र इकडे चिडलेला चैतन्य नाटक करत, कोण आहे तिकडे, इकडे या, काय हा बेशिस्तपणा, हा बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही हं, किती इकडे काचांचा खच पडलाय, कोण आहे इथे पिऊन, लवकर या. आणि हे बघा प्री-, तन्वी मॅडमच्या पायात काच घुसली, आता तुमचं काही खैर नाही, अर्जुन सर तुम्हाला चांगलेच दरडावणार, अशी ओव्हर ऍक्टिंग करत तो आता बाहेर पडतो आणि पिऊनला त्या काचा साफ करण्यासाठी सांगायला जातो. अर्जुन मात्र प्रियाला घेऊन सोफ्यावरती बसतो. बस बरं तन्वी, कुठे लागलं तुझ्या, कुठे लागलं दाखव बरं, असं म्हणत प्रियाला सोफ्यावरती बसवल्यावरती प्रिया सांगते उजव्या पायामध्ये काच घुसले. उजव्या पायात काच घुसले म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तू बस इकडे, मी हळूच तुझ्या पायामधली काच काढून देतो. आणि फायनली अर्जुन आता तिच्या पायामधली काच काढताना नसलेल्या तुळशीपत्राची खूण पाहणार असतो.
आणि फोटो सुद्धा काढून ठेवणार असतो. आणि ही पॉझिटिव्ह गोष्ट घडत असताना दुसऱ्या दोन पॉझिटिव्ह गोष्टी इकडे तयार होत असतात. त्याच रात्रीची गोष्ट पुन्हा एकदा रिक्रिएट करण्यासाठी रविराज, पूर्णाजी, प्रताप आणि कल्पना हे चौघ जण बाहेर येतात. हा सीन असतो अर्जुनच्या वाढदिवसानंतर ज्या वेळेला पूर्णाजी, प्रताप आणि कल्पना हे या तिघांचा निरोप घेत असतात, एकमेकांना बाय बोलत असतात. त्यावरती रविराज म्हणतात, पूर्णाई सायली घेऊन येऊ शकेल ना प्रतिमाला, प्रतिमा तयार होईल ना? आई त्या वेळेला प्रतिमा नकार नाही ना देणार. यावरती पूर्णाजी म्हणते, सायलीवरती विश्वास आहे ना आपला सगळ्यांचा, सायली नक्की प्रतिमाला घेऊन ये. आणि तसंच घडतं. फायनली प्रतिमा सायलीसोबत येते. चक्क साडी नेसून साधारणपणे तसाच अवतार केलेला प्रतिमाने आपोआपच आपसुकपणे तिला माहीत नसताना तसंच साडी तसेच केस बांधून प्रतिमा समोर येते. पूर्णाजीला खूप भरून येतं आणि आता पुढची ऍक्टिंग सुरू होते. म्हणजे ज्याप्रमाणे छोटी तन्वी मला इकडून जायचं नाही असं म्हणत जी रडत असते तशी आता सुरुवात होते. प्रिया आता इकडे सायली रडायला लागते. मला नाही ना जायचंय घरी, मला नाही ना जायचंय घरी, पूर्णाजी मला इथेच राहायचंय ना, मला नको ना पाठवू असं म्हटल्यावर ती प्रतिमाला स्ट्राईक होतं. प्रतिमा तिच्याकडे एकटक पाहायला लागते. हा प्रसंग कधीतरी घडलाय असं प्रतिमाला सारखं सारखं वाटायला लागतं आणि सायलीने हुबेहूब ऍक्टिंग केलेली असते. मग त्यावेळेला कल्पना जशी ती आधी म्हणालेली असते बावीस वर्षापूर्वी तशी सेम टू सेम म्हणते, तन्वी हे बघ शनिवार रविवार सुट्टी आली ना की मी स्वतः तुला इकडे आणून सोडायला सांगेन, मग तू शनिवार रविवार थांब ना इकडे, कळलं का? पण आत्ता सध्या निघालेत ना सगळेजण, तुला जायला पाहिजे. तसंच कल्पना म्हणते. त्यावरती सायली म्हणते, नाही ना कल्पना मामी, मला इथेच राहायचं आहे ना. आणि त्या वेळेला प्रतिमाला काही आठवणार तर सायलीच्याच आता डोक्यामध्ये आई मला इथे राहायचंय, आई मला नको ना घेऊन जाऊस, आज आपण इथेच राहूया ना, हे लहान तन्वीचे उद्गार आपोआप कानावरती पडतात आणि सायलीच डोकं धरते. म्हणजे प्रतिमाला रिक्रिएशन करायचं आहे, पण हे रिक्रिएशन सायलीसाठी सुद्धा असतं. प्रतिमाची स्मृती गेले, पण इकडे सायलीची सुद्धा सहा सात वर्षापूर्वीची स्मृती गेलेलीच असते की, आणि ती सहा सात वर्षापूर्वीची असताना त्याच्या आधीची स्मृती तिची सुद्धा परत येणार असते. एका रिक्रिएशन मध्ये दोघींची स्मृती परत येणार असते. तोपर्यंत प्रतिमा सायलीकडे पाहतच बसते आणि हा प्रसंग आपल्यासोबत कधीतरी घडलाय असं तिला सारखं वाटतं. मग निघताना पूर्णाजी सांगते, रविराज गाडी सावकाश चालवा हा, जसं ती बावीस वर्षापूर्वी म्हटलेली असते आणि तसंच ती पुन्हा आता म्हणते आणि प्रतिमा तिच्याकडे पाहत बसते. रविराज म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी कार सावकाश चालवून त्यांना घेऊन जातो. असं म्हणत बावीस वर्षापूर्वीचा सगळा प्रसंग जसाच्या तसा रिक्रिएट होत असतो. छोटी तन्वी अर्जुनचा निरोप घेत असते, निरोप घेताना रडत असते, जायचं नाही असं म्हणत असते. हे सगळं सगळं रिक्रिएट होतं आणि निघताना पूर्णाजी बावीस वर्षापूर्वी जे वाक्य म्हटले असते, प्रतिमा परत येशील ना भेटायला? यावरती प्रतिमा म्हटलेली असते, पूर्णाई का काळजी करतेस, मी येईनच ना तुला भेटायला. आता हे वाक्य पूर्णाजी तर म्हणते, प्रतिमा स्वतःची काळजी घे हा आणि ये हा परत. यावरती आता इकडे म्हणजे छोटी तन्वी असलेली सायली म्हणायला लागते, पूर्णाई कशाला काळजी करतेस, मला वेळ मिळाला की मी नक्की येईन. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीच्या तोंडावरून हात फिरवत सगळं सगळं जुन्या पद्धतीचं रिक्रिएशन समोर असतं, सगळे डायलॉग ते, सगळे पात्र ते, सगळं सगळं रिक्रिएट होत असताना आता निघताना प्रतिमाच्या तोंडावरती हात ठेवत पूर्णाजी म्हणते, प्रतिमा ये हा लवकर भेटायला, मला तुझी आठवण येत राहणार आहे. प्रतिमाला हा स्पर्श, ही घटना, हे सगळं वातावरण आपण जगलोय बावीस वर्षापूर्वी या गोष्टीची अनुभूती येते आणि प्रतिमाला इथूनच खऱ्या अर्थाने आपल्याला सगळं आठवतंय असं वाटायला लागतं. आणि चक्क चमत्कार म्हणून गाडीत बसल्यावर तिची वाचा परत येणार असते, ती पण तन्वी या नावाने, सायलीला तन्वी असं म्हणतच तिची वाचा परत येणार असते. हा सगळा सीन रिक्रिएट होत असतो. पूर्णाजी खरोखरची भावूक झालेली असते. मग आता सायली सांगते, पूर्णाई मी पुन्हा येईन हं, असं म्हणत सायली आता पूर्णाईचा निरोप घेते, प्रतिमा निरोप घेते आणि मग सायली प्रतिमाचा हात धरते, आई चल आपण जाऊया आणि पुन्हा लवकर यायचंय ना आपल्याला, असं म्हणत प्रतिमाचा हात धरत कारच्या दिशेने रविराजांच्या सोबत आता सायली चाललेली असते. निघताना सायली आधी केलेला बाय कसा असतो तसाच बाय करते, पूर्णाची बाय करते. सगळ्यांना प्रश्न पडतो सायलीला इतक्या गोष्टी कशा काय डिटेलमध्ये माहिती, कारण सांगणं आणि स्वतः गोष्ट अनुभवणं यात खूप फरक असतो. सायलीने स्वतः ती ती घटना अनुभवली असल्यामुळे जसंच्या तसं तन्वीचं हे सायली करत असते. फायनली बाय म्हटलं जातं. प्रताप कल्पना यांना बाय करत मग आता इकडे प्रतिमा, रविराज आणि सायली हे तिघ जण एका कारमध्ये बसतात. कारमध्ये फ्रंट साईडला प्रतिमाला बसवलं जातं, मग ड्रायव्हिंग करायला रविराज असतात आणि बॅक साईडला जशी छोटी तन्वी बसली होती तशीच आता इकडे सायली बसते. झालं, पुढचं रिक्रिएशन सुरू होतं. प्रतिमाला इथूनच आठवायची सुरुवात झालेली असते. ती सायलीकडे पाहता पाहता कारमध्ये बसते सुद्धा. जसं तिकडे रिक्रिएशन असतं तसं इकडे मोठा प्लॅन असतो प्रियाच्या पायावरची खूण बघायचा. मग आता इकडे चैतन्य फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो आणि अर्जुन बघतोयस काय, तू हे तन्वीच्या पायाला मलम लावून दे ना. यावर ती प्रिया सांगायला लागते, हो माझ्या उजव्या पायामध्ये काच घुसलेली आहे आणि त्यालाच मलम लावायला पाहिजे. मग अर्जुन तिचा उजवा पाय वरती घेतो आणि उजव्या पायात असलेली काच काढायला लागतो. आता मात्र ही काच काढत असतानाच अर्जुनला तिच्या पायावरती नसलेली तुळशीपत्राची खूण तर दिसणारच आहे आणि नियती जबरदस्त चमत्कार खडा घडवणार आहे तो इकडे रिक्रिएशनचा. रविराज कार चालवत असतात, मागे छोटी तन्वी बसलेली असते म्हणजे सायली असते, बाजूला प्रतिमा आणि दोघींनाही कसं तरी व्हायला लागतं कारण हा दोघींसाठी रिक्रिएशनचा सीन असतो. मागून भरधाव वेगाने ट्रक येत असतो. ट्रक मागून येत असताना त्याचा प्रकाश दोघींच्या चेहऱ्यावरती पडतो आणि ज्याप्रमाणे छोट्या तन्वीने मागे वळून पाहिलेलं असतं तशीच सायली पाहते आणि इकडे आता प्रतिमाच्या डोक्यावरती खूप जबरदस्त परिणाम होतो, सगळं जुनं आठवतं आणि मोठ्याने प्रतिमा बोलते तन्वी आणि मोठ्याने सायली म्हणते आई. दोघींच्या तोंडून ही वाक्य येतात. दोघींनाही सगळी स्मृती परत आलेली आहे. प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र दिसलंय. आता खऱ्या अर्थाने मालिका पाहायला इंटरेस्टिंग झालेली आहे.